नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजची अपडेट आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या भरती संदर्भात. सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती दोन हजार तेवीसमध्ये झाली होती आणि त्यामध्ये गट क आणि गट डच्या विविध संवर्गासाठी जाहिरात आली होती. आता पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी सोळा हजार सातशे छप्पन्न पदे देखील रिक्त आहे. तर काय संपूर्ण माहिती, कोणकोणती पदे आहेत रिक्त, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. प्रत्येकाला निरोगी आयुष्य मिळावे यासाठी राज्य शासनाच्या आरोग्य विभागावर महत्त्वाची जबाबदारी आहे आणि सध्या जो आहे तो अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण वाढलेला आहे. आजारी आरोग्य व्यवस्थेला सुदृढ करण्यासाठी रिक्त असलेली सोळा हजार सातशे छप्पन्न पदे तातडीने भरण्याची गरज व्यक्त होऊ लागली. तसेच पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्व सरकारने आरोग्य व्यवस्थेला सक्षम बनवण्यासाठी पाऊल तसे उचललेलेच आहे. इथे पहा, खाली त्यांनी माहिती दिलेली आहे की दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात नवीन दहा शासकीय वैद्यकीय महाविद्यालये व संलग्नित रुग्णालयांची स्थापना करण्यात आली आहे. यामुळे मंजूर पदाच्या व रिक्त पदांच्या संख्येत वाढ झाली असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आरोग्य व्यवस्था विस्कळीत होऊ नये यासाठी आवश्यक तिथे कंत्राटी पद्धतीने भरती करण्यावरही भर दिला जात आहे आणि गट ब संवर्गातील रिक्त पदांपैकी सहाय्यक प्राध्यापक संवर्गातील सुमारे पाचशे सेहेचाळीस पदे तसेच वैद्यकीय अधिकारी संवर्गातील एकशे त्रेपन्न पदे करार तत्वावर भरलेली आहेत. दरम्यान गट क च्या एकूण पाच हजार एकशे ब्याऐंशी जागा पदांची भरती टी सी एस मार्फत घेण्यात आलेली आहे आणि सध्या रिक्त असलेल्या पदं देखील भरण्याचे प्रस्तावित आहे. गट अ व गट ब संवर्गातील पदे करार तत्वावर भरण्यासाठी डॉक्टरांच्या मानधनातही वाढ करण्यात आली आहे आणि गट ड च्या नियमित रिक्त तीन हजार एकशे अडुसष्ट पदांची नियुक्ती जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करण्यात येणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जी दोन हजार तेवीसमध्ये भरती झाली होती आणि ज्या पद्धतीने जागा भरलेल्या आहेत त्याच पद्धतीने येत्या काळात सुद्धा आपल्याला जाहिरात दिसू शकते आणि ही जाहिरात कंडक्ट करण्याची जबाबदारी शक्यतोवर टी सी टी सी एस या कंपनीकडे जाईल असा आपण अंदाज जो आहे तो वर्तवू शकतो. इथे पहा, माहिती दिलेली आहे. एकूण पदे आहेत ग्रुप एची दोन हजार अडुसष्ट, भरलेली पदे आहेत एकशे बत्तीस, रिक्त पदे आहेत सातशे बेचाळीस. गट ब जर पाहिला आपण ग्रुप बीचे तर तीनशे पाच एकूण पदे आहेत, भरलेली पदे आहेत एक हजार सहाशे चौपन्न, रिक्त पदे आहेत एक हजार तीनशे सत्त्याण्णव. ग्रुप सी जर पाहिलं गट क तर सत्तावीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव पदे आहेत एकूण, त्यापैकी भरलेली आहेत सोळा हजार सातशे पंचावन्न आणि दहा हजार सहाशे त्रेचाळीस पदे रिक्त आहेत गट क ची. गट ड जर आपण पाहिलं तर नऊ हजार पाचशे त्रेचाळीस एकूण पदे आहेत, त्यापैकी भरलेली पदे आहेत पाच हजार पाचशे एकोणसत्तर, रिक्त पदे आहेत तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर, अशी एकूण पदे आहेत बेचाळीस हजार साठ.
त्यापैकी भरलेली आहेत पंचवीस हजार तीनशे आणि रिक्त आहे सोळा हजार सातशे छप्पन्न. तर पहा मित्रांनो, रिक्त असलेल्या पदांची संख्या ही भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळेच यावर्षी आपल्याला नक्कीच दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे येणाऱ्या वर्षातच याची जाहिरात दिसण्याची दाट शक्यता आहे. आणि Group A आणि ग्रुप बीच्या जागा शक्यतोवर करार तत्वावर भरल्या जातील असे संकेत आपल्याला शासनाकडून दिसते. मात्र गट क आणि गट ड च्या जागा आहेत त्या सरळ सेवा भरतीमार्फत घेण्यात येऊ शकतात. तर मागची भरती जी होती दोन हजार तेवीसची ती टी सी एसने घेतलेली होती आणि दोन हजार पंचवीसची भरती कोण घेते हे आपल्याला समोर समजेलच. तर पहा, ही होती संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती. अशाच नवीन पूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही.